पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून अवैध धंद्यांविरोधात मोठी कारवाई करण्यात आली असून मांजरी पोलिसांनी एका आरोपीला 1 किलोपेक्षा अधिक गांजासह अटक केली आहे. आगामी पुणे महापालिका निवडणुकीत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये आणि गुन्हेगारीला प्रतिबंध राहावा या उद्देशाने पुणे शहर पोलिसांकडून नाकाबंदी, गस्त, गुन्हेगार तपासणी आणि अवैध धंद्यांवर कारवाई अशा कडक उपाययोजना राबवल्या जात आहेत. त्याच अनुषंगानं मांजरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत सातत्याने गस्त व पेट्रोलिंग सुरू होते. पेट्रोलिंग दरम्यान संशयास्पद हालचाल आढळल्याने सागर मल्हारी राखपसरे, वय 34, यास ताब्यात घेण्यात आले. पंचांच्या उपस्थितीत NDPS act कलम 50(1) नुसार कायदेशीर झडती घेतली असता आरोपीकडून 1 किलो 151 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला. या गांजाची अंदाजे किंमत 43,930 रुपये इतकी असल्याचे पोलिसांनी सांगितले. आरोपीवर गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली असून न्यायालयात हजर केल्यानंतर 27 डिसेंबर 2025 पर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास उमेश रोकडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हे करीत आहेत. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अंमली पदार्थ आणि अवैध धंद्याविरोधात कठोर कारवाई सुरू केली असून पुढेही तीच मोहीम सुरू राहील, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली रंजन कुमार शर्मा, मनोज पाटील, डॉक्टर सागर कवडे, अनुराधा उदमले आणि बाबासाहेब निकम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मांजरी पोलीस स्टेशन यांच्या सूचनेनुसार पार पडली. तपास पथकाचे प्रभारी महेश कवळे, उपनिरीक्षक, तसेच प्रदीप सोनवणे, निखिल पवार, प्रशांत दुधाळ, सचिन रेजितवाड, अशोक अंधारे, चंद्रकांत रेजितवाड, रविकांत कचरे, ज्ञानेश्वर चोरमले आणि माधव हिरवे यांच्या संयुक्त कारवाईत ही यशस्वी धडक झाली. मांजरी पोलिसांच्या या कारवाईमुळे परिसरात खळबळ माजली असून आगामी काळात अशा धडक कारवाया सुरूच राहणार आहेत. या प्रकरणातील पुढील तपशीसाठी आवाज महाराष्ट्रला पाहत रहा.